पोर काय करते मांडी घालून येऊन खायला बसते.
पोरं
होय हा जशा पोरी कर
नंदा का काय म्हणते त्या? आ पुरी पुरी करते त्या, आई बापाला पण खाऊ घालते त्या.
पुरी
होय नंदा का काय म्हणते त्या? पोरं मांडी घालून. नंदा कसं काय चुकीचं नाही, तुम तुमचं पण तसंच आहे ग.
काय
आई ती मांडी घालून खायला बसायचं, तुमचं पण तसलंच आहे की.
मग काय आम्ही स्वयंपाक करून तुम्ही आयती मांडी घालून खाया बसता का?
तसं ना एखाद दिवशी तर करून आयतं घालता का आम्हाला खायला तुम्ही?
आ- आम्ही म्हटलं मासा आणल्यावर आम्हीच खाय घालतोय तुम्हाला.
ह्यांना दुसरं मटणाशिवाय मासाशिवाय दुसरं काही याड नाही बघा, दुसरं काही नाही, तेवढंच.
हा त्यांना फक्त साध्या भाज्या तेवढ्या दररोज आपलं बनवायला सांगतोय.
हा
कधी अंडी मटणाची यांनी भाजी बनवून घातली आहे खायला?
कधी नाही, कधी कधी नाही.
हा मग त्यावेळेस बसूनच खाताय ना नवऱ्याच्या जीवावर?
होय आम्ही तुमच्या जीवावर बसून खातोय घ्यावं.
मग
किती जरी आम्ही कष्ट केलं तर जग जन म्हणणारच आहे की बाबा ही नवऱ्याच्या जीवावर बसून खाती.
पहिलंच म्हणतोय बायको कुणाच्या जीवावर जगती?
आ नवरीच्या ना दाकात.
नवऱ्याच्याच जगती.
तर आज दरवाजा का लावलाय? आज आहे त्या सवासनी बहिणीनं, त्यामुळं आलो इकडं बरं आपल्या आनंद आकाशात. तर ह्या काही परिसर कसा आहे एकदम टेकडाला वर निवांत, एक नको दोन नको कोणाचं निवांत घर बांधून शिना आपलं टकाटक मध्ये कसं आहे बघा बरं, ओके मध्ये कोणाचं एक नको दोन नको. ह्यांना पण मी तसंच म्हणते कुठं तर लांब जाऊन शिना घर बांधूया.
लय चांगला आहे.
कुणाच्या लांब जाऊन घरी, आपल्या घरी आलोय आपण, आपल्या स्वप्नातलं घर आहे.
होय बहिणीनं ही व्हिडिओ टाकला होता स्वप्नातलं घर, तर ह्या ही घर आहे स्वप्नातलं.
हा
तर हे आहे माझ्या नंदाकाचं घर आहे. आलोय आज त्यांच्या सवासणीचा कार्यक्रम आहे, मायकाच्या सवासणी सरावणात असते त्या, त्यामुळं फोन केलता ई म्हणून शिना आज सवासणी येत्या. मग घरचं सगळं उरकलं आणि म्हणलं चला आता जाऊन यावं, सवासणी येत्या म्हणल्यावर जरा काय तर करू धरू लागावं. डाळ ही घातली शिजवू, डाळ शिजली, आता भात टाकायचा आहे म्हणल्या. कणिक पुरीनी हे मळून ठेवले आत मस्त सगळा सगळा गोतावळा लिकी बाळा नातवंड परतांड सगळे आले ती घरात. तर बघूया आपण गपचूप घरात कोण कोण आहे कोण कोण नाही. घरात आहे ते बरं, चला दाखवते तुम्हाला. तर एक मेन बघा इथं लेकराला कसं नादी लावलंय हाय बघा, इथं अशी जुळी बांधली आहे आणि पुरीला नादी लावलंय.
जाऊ, जाऊ, गपचूप जाऊ.
बघितलं का पुरीने नको नको नको, तर नको म्हणायचं एक कारण आहे त्यांचं, नाही म्हणजे जरा आवरलं नाही काय नाही, हाय अशा साध्या सिंपल आहे त्या, त्यामुळं म्हणते ते आमचा व्हिडिओ काढू नका. ज्यावेळेस आमचा मेकअप छान होईल, आम्ही चांगलं होईल त्यावेळेस आमचा व्हिडिओ काढा. तर तुम्हाला दाखवते बरं का परत निवांत मध्ये कशा आहेत त्या कशा नाही त्या. तीन मुली आहेत त्यांना, मुली आल्यानंतर ना घर कसं भरलेलं दिसतं का ना बहिणी, मस्तपैकी एकदम. हम्म मस्त गोडझार दिसते ते, वरडायला लागली मामी मी कशी तर दिसते कशी नाही, मस्त गोडझार दिसते. होय ना दाका, तुमच्या पोरी कुठे हेट आहे त्या, देखणे आहे त्या का नाही?
होय मग काय मग काय
कडी लावून घेतली आत नाही का पुरी लाजते त्या, भेते त्या लय पुरी कशाला पण भेते त्याच.
तर उरका कुणा कुणाला सांगितलं सवासणी किती येते नेमक्या?
मस्त पंधरा सोळा सवासणी येते बाया.
पावसा पाण्याचा लवकर स्वयंपाक करा, नाही तर पावसात यायच्या नाही त्या जातेल्या येऊन शिना रिकाम्या तशाच.
मग काय आहे तर बायासनी बी कळून या लवकर यावा खावा.
बाया लवकर येत नाही त्या बहिणीने एक मुद्दा आहे बरं का, बायका स्वयंपाकाला लवकर येत नाही त्या, येते त्या कधीच पाचच्या पुढे येते त्या.
होय.
मग तोपर्यंत स्वयंपाक राहतोय का? तोपर्यंत स्वयंपाक करायचा राहत नाही, उशिरा येते त्या. मग कसं आहे घरच्या घरी आपल्या आहे त्या बाया घेऊन शिना घरच्या घरी सगळा स्वयंपाक वाटवावा लागतो, येत नाही त्या. मग आता बघा त्यांच्या ह्याच्यावर भरोश्यावर बसून चालतंय का आपल्याला? नाही. मग आपल्या आपल्या घरातल्या जे आहे त्या त्यांना म्हणायचं या लवकर स्वयंपाक चालू करायचा आहे, डाळ घातली ही.
हे सगळे अंदाज जा मोठी मोठी.
तर इकडे हवा ह्यानीच चालू आहे तांदूळ
हे बरे आहे. तांदूळ टाकाय अंदाज भैया हाय का हो.
सगळं काय असेल ते मापानं नीटनेटकं करावं लागतं. देवाचं कार्य आहे साधं सुद्धा असल्यावर बहिणीनं काय नसतं, पण देवाचं कारण असल्यानंतर ना नीट ध्यान देऊन व्यवस्थित काय असेल ते करावं लागतं.
मग काय पोराला बघू अंदा म्हणलं
हे कसं आहे बघा, हम्म भात झाली वंजरभर टाका असावं.
बस की ह्यात धुती
बघुल्यात धुवा की गडबडू नका, हाय ते पुरी ठुरी. आता मी पण आली करू पटा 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 पाच सहा जणी झालूया. कशाला बाहेरच्या बाया पाहिजे, त्या घरातल्या जाता नऊ नऊ दहा जणी झालूया. मग किती दोन तीन तासात बहिणीनं पोळ्या असू द्या किंवा कुठला पण स्वयंपाक असू द्या पटापटा होतोय उरकतोय. फक्त काय झालंय करणार नाही पाहिजे त्या, आणि जरा ह्या पावसानं उघडीक दिली का नाही मग काय स्वयंपाकाला उशीर लागत नाही. काय काय बहिणी माझ्या अजून माहेरात असतेल्या, गेल्या नसतेल्या, काय बाय जाऊन आली असतेल्या, तशाच ह्या पुरी पण राख्याच्या निमित्ताने नंदाकानी बोलवून घेतलंय, कारण की म्हणल्या परत तुम्हाला ये जुळणार नाही. आता राख्या पण होते ते आणि ही देवाचा कार्यक्रम आहे ती पण होतो या, त्यामुळे या आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी देवदेव करून परत निवांत जावा. मग तिघीच्या तिघी पुरी आले त्या येऊन शिना बघा बाहेरच्या बाया यायच्या आधी घरच्या पुरींनी डाळ शिजवून पुराण वाटून कणिक मळून सगळं काय असेल ते घरच्या घरी उरकून घेतलं या. अशा असते ते लेकी. लेकीच खरंच लेकी म्हणजे लेकी आहे ते बरं का, लेकीचं मोल करता येत नाही, ऐकतच नाही लेक, कशातच ऐकत नाही. मस्त म्हणते त्या म्हणजे जगाचीच मन आहे पोरं पाहिजे ती, होय पोरं पाहिजे ती, पण लेक एक का होईना पाहिजे.
हम्म.
लेकीशिवाय घर गोड दिसत नाही का दिसतंय
पोर काय करते मांडी घालून येऊन खायला बसते.
पोर?
होय हा जशा पुरी कर
नंदा का काय म्हणते त्या? आ पुरी पुरी करते त्या, आई बापाला पण खाऊ घालते त्या.
पुरी पुरी
होय नंदा का काय म्हणते त्या, पोरं मांडी घालून. नंदाकाचं काय चुकीचं नाही, तुम तुमचं पण तसंच आहे ग.
काय
आई ती मांडी घालून खायला बसायचं, तुमचं पण तसलंच आहे की.
मग काय आम्ही स्वयंपाक करून तुम्ही आयती मांडी घालून खाया बसता का?
तसं ना एखाद दिवशी तर करून आयतं घालता का आम्हाला खायला तुम्ही?
आ- आम्ही म्हटलं मासा आणल्यावर आम्हीच खाय घालतोय तुम्हाला.
ह्यांना दुसरं मटणाशिवाय माशाशिवाय दुसरं काही याड नाही बघा, दुसरं काय नाही तेवढंच.
हा त्यांना फक्त साध्या भाज्या तेवढ्या दररोज आपलं बनवायला सांगतोय.
हा
कधी अंडी मटणाची यांनी भाजी बनवून घातली आहे खायला?
कधी नाही, कधी कधी नाही.
हा मग त्यावेळेस बसूनच खाताय ना?
नवऱ्याच्या जीवावर.
होय, आम्ही तुमच्या जीवावर बसून खातोय घ्यावं.
मग
किती जरी आम्ही कष्ट केलं तर जग जना म्हणणारच आहे की बाबा ही नवऱ्याच्या जीवावर बसून खाती.
पहिलंच म्हणतंय बायको कुणाच्या जीवावर जगती?
आ नवऱ्याच्या
नवऱ्याच्याच जगती. मग म्हणायची काय गरज आहे? सगळ्यालाच माहित आहे.
तसं म्हणाय तसं म्हणाय जर गेलं तर दोघं बराबरीनं काम करतोय.
काय काय नाही, खोट आहे.
तुम्ही मी मी पण तुमच्या जीवावर जगत नाही.
मला सांगा, गड्याला जेवढं काम होतंय तेवढं बायला काम होतंय का?
आणि जी बाय काम करते ती गाड्याला होतंय का?
होतंय.
कस कोण म्हणलं?
काय धुणं, भांडी घासणं आणि स्वयंपाक या आता गडी लागलं. बायांपेक्षा पोळ्या गडी एक नंबर बनवायला लागलं. बायांना येत नाही ते तसले पोळ्या बनवते. आणि तू काय लागली सांगायला?
बनवून दाखवा बरं मला तुम्ही.
काय
आ पोळ्या दाखवा की बनवून, तुमची पाठच थापडते मी. हा काय उंड आणि तुम्ही काय लाटता काय नुसतं?
आणि जागी बनव जा कुंड, तुला लाटून देतो.
मला माहिती तर जागे ला उंड लाट उंड भरायला लागते. आ बनवायच
ते येतं बनवायला. कुठलीही गोष्ट तू काय येत नाही बापा, या पोटातनं शिकून आली नाही, आल्यावरच शिकली.
पण त्याला शिकवाय पण लागतं.
तसं प्रत्येकाला येत.
काय येत
काय येत नाही असं नाही.
प्रत्येकाला येतं व, पण त्याला ध्यान देऊन मन लावून करावं पण लागतं, तवा येतं. नुसतं येत ना असं काय करताय?
आता एवढी बारकी पोरगी आहे, हिला पोळ्या जेवढ्या चांगल्या जमते त्या तेवढ्या तुला जमत नाही त्या.
<laughs> होय, तुला जमते त्या पोळ्या?
नाही.
<laughs> बारकी आहे अजून, जमल घे आहे का नाही का तिथे? बारकी आहे अजून ती.
शिकणार घे.
तर इकडं चालू आहे बघा नंदाकाचं. तर नंदाका म्हणते काय करू धरू लाग ना, हिजच चालू आहे आल्यापासनं. तर ही टाकल्यात आता तांदूळ धुवून शिना अजून एक वेळ धुवून उकळलेल्या पाण्यात आपलं टाकायचं चालू आहे. तर बहिणीनं असाच व्हिडिओ आता चालत राहणार आहे. आता करूया पोळ्या, उशीर झाला या, ह्यांना पण जायचं आहे घरी, सोडायला आलतं मला, आहे का नाही? हा जेवण खावणं करून आल्या तर म्या शेंगा खायला भाजल्या होत्या, ती पण ह्यांनीच फडशा पाडला, खाऊन शिना संपवून टाकलं.
जायचंय की गुरं आहे ते आम्हीच खाल्ल्या.
मग आता काय तर पुरीला चहा करायला सांगते, चहा करून पिते आणि जी स्वयंपाकाला झुपी करते, स्वयंपाक झाल्यानंतरच घर गाठते.
हम्म.
होय,
उद्या सकाळीच या मग, तोपर्यंत नाही स्वयंपाक संपायचा.
उद्या सकाळी, उद्या तर सोमवार आहे,
मग
उद्या सोमवार आहे, आजचा दिवस तर इकडं आहे.
हाय का नाना काका? हा आजचा दिवस तर इकडं, उद्या तर सोमवार आहे, त्यामुळं काय टेन्शन नाही. लय बोलत जाऊ नका. आ
लय नाही, थोडंच बोलतोय. इकडं नानाचा काय बिना कामाचा कालवा चालू झालाय.
नानाचं काय चालू आहे काय माहित, त्यांचं त्यांचं काय तर चालू आहे.
हा.